शिरढोण येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक हजरत सय्यद ख्वाजा नसरुद्दीन रहमतुल्ला यांचा उरूस मोठ्या उत्साहाने साजरा. शिरढोण कळंब तालुक्यातील शिरढोण येथे हजरत सय्यद ख्वाजा नसरुद्दीन रहमतुल्ला यांचा उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हिंदू मुस्लिम समाजाचे श्रद्धास्थान असलेले या ग्रामदैवतेच्या दर्शनासाठी हैदराबाद, मुंबई, पुणे, कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेशातून हजारो भाविकांनी हजेरी लावली आहे. उर्सानिमित्त दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दर्ग्यापासून बँड पथकाच्या नादात संदल मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजरत ख्वाजा नसरुद्दीन साहेब की दो चार हो दिनच्या घोषणा देत आखेगाव दुमदुमून गेला होता. या संदल मिरवणुकीत बाबांच्या मानाच्या घोड्याची पूजा करून शिरढोण पोलीस ठाण्यात आल्यानंतर येथे ठाण्यात उपस्थित असलेले उपविभागीय अधिकारी पवार साहेब व सहाय्यक पोलीस निरीक्षक धरणेधर कोळेकर यांच्या हस्ते मानाची चादर चढवण्यात आली. उरूसनिमित्त शनिवारी रविवारी कव्वालीचा जंगी मुकाबला ठेवण्यात आला. कवाल मुस्कान डिस्को व कवाल सोहेल वारसी व तसेच झेबराणी व गुलाब साबरी यांच्या कवालीचा मुकाबला रंगणार आहे. उरूस कार्यक्रमानिमित्त गावच्या प्रवेशद्वारापासून प्रमुख रस्त्यावर बाजारपेठ विद्युत रोषणाई करण्यात आली असून यामुळे परिसर उजाळून गेला आहे व तसेच कळंब धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांनी दर्ग्याला चादर चढवून आशीर्वाद घेतले. विस्तार न्यूजसाठी कळंब प्रतिनिधी बिलाल कुरेशी व संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा आणि विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.